चौदा तारखेपासून त्या खात्यामध्ये पैसे जमा होऊ लागले. महिला मोबाईल दाखवत होत्या, त्यांच्या चेहऱ्यावर एवढा आनंद होता की आपल्याला त्याचं समाधान ते पाहिल्यानंतर झाल्याशिवाय राहणार नाही. छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी. संविधानाचे शिल्पकार महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मी विनम्र अभिवादन करतो. आणि आज मी येताना पाहिलं की गाड्यांच्या एवढ्या रांगा होत्या, माझ्या बहिणींच्या एवढ्या रांगा होत्या की तिथे यायला मला त्यांच्यामुळेच उशीर झाला की एवढं ट्रॅफिक होतं आज. आणि या माझ्या बहिणींनी हजारोंच्या संख्येने या ठिकाणी उपस्थित दाखवली आहे. आपल्या या महासागराला मी वंदन करतो, माझ्या भगिनींच्या समोर मी नतमस्तक होतो. खरं म्हणजे फक्त माझ्या बहिणी नाही तर एक विराट स्त्री शक्तीचे एक दर्शन या ठिकाणी आपल्याला सगळ्यांना झालेलं आहे. आणि हा अतिशय लोकप्रिय झालेला मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना हा उपक्रम आम्ही सतरा ऑगस्टला पुण्यामध्ये केला. सतरा ऑगस्टला पुण्यात सुरुवात केली आणि त्यानंतर आज अनेक जिल्ह्यामधून आज आपल्या उपराजधानी नागपूरमध्ये हा कार्यक्रम होतोय. मला आता आमच्या अधिकाऱ्यांनी माहिती दिली की आतापर्यंत पहिल्या टप्प्यामध्ये माझ्या बहिणींनो एक कोटी सात लाख माझ्या बहिणींच्या खात्यात पैसे आपण वर्ग केले. तीन हजार दोनशे पंचवीस कोटी रुपये पहिल्या टप्प्यात. दुसऱ्या टप्प्यात लाभार्थी बावन्न लाख लाभार्थी आणि एक हजार पाचशे बासष्ट कोटी रुपये आज या ठिकाणी आपण वितरित केलेले आहेत. मला वाटतं एक कोटी साठ लाखापर्यंत आपण पोहोचलोय. मला मगाशी आमची मंत छोटी बहीण मंत्री सांगत होती, हे अडीच कोटी पर्यंत या बहिणींच्या नोंदी जातील. मी माझ्या छोट्या बहिणीला आदितीला सांगितलं, तू काळजी करू नको, आम्ही तिघ भाऊ मजबूत आहोत, तीन कोटी पर्यंत गेलं तरी चालेल, काही हरकत नाही. आणि म्हणून आज खऱ्या अर्थाने ही जी लाडकी बहीण योजना आज आपण या ठिकाणी दुसरा टप्पा केलाय, या कार्यक्रमाला आदरणीय केंद्रीय मंत्री नितीन गडकरी साहेब आहेत, आपले राज्याचे लोकप्रिय उपमुख्यमंत्री देवेंद्रजी आहेत, आमचे दुसरे अजित दादा आहेत आणि सगळे तिजोरी त्यांनाही सांगितलंय काळजी करू नका, तिजोरीमध्ये आपले जे पैसे आहेत हे पैसे सर्वसामान्य लोकांचे आहेत, माझ्या बहिणींचे आहेत, माझ्या भावांचे आहेत आणि हे आपण जेवढा वापर या आपल्या जनतेसाठी करू तेवढे आशीर्वाद जास्तीचे आपल्याला मिळतील. आणि म्हणून या कार्यक्रमाला उपस्थित व्यासपीठावरील सर्व मान्यवर, मी नावं घेऊन वेळ घेत नाही कारण वेळ बराच झालाय, उशीर झाल्याबद्दल दिलगिरी देखील व्यक्त करतो, परंतु राज्यातील माझ्या करोडो बहिणींच्या चेहऱ्यावर जो आनंद आहे तो आनंद पाहिल्यानंतर खऱ्या अर्थाने सरकार म्हणून, शासन म्हणून एक समाधान मिळतं की आपण काहीतरी लोकांच्या कामी येणाऱ्या योजना करतोय. खरं म्हणजे आम्ही शब्द दिला होता, रक्षाबंधनच्या दोन दिवस अगोदर या खात्यामध्ये पैसे आमच्या बहिणींचे जातील, पण मला आनंद आणि समाधान आहे की आमच्या महिला बाल कल्याण विभागाने मंत्री आदिती तटकरे असेल आणि आपला अनुप कुमार असेल, मी एका कार्यक्रमाला चौदा तारखेला गेलो तर आणि म्हणून आम्ही दिलेला शब्द पाळतो. मग अशी अजितदादा म्हणाले की दिलेला शब्द पाळणारे आम्ही लोक आहोत, जे बोलतो ते करतो आणि म्हणून विरोधकांच्या पायाखालची वाळू सरकलेली आहे. आज खरं म्हणजे या योजनेने आतापर्यंतच्या सर्व योजनांचे रेकॉर्ड तोडून टाकलेले आहेत. तुम्हीच माझ्या बहिणींनी आतापर्यंतच्या कार्यक्रमाचे रेकॉर्ड तुम्हीच तोडले, तुम्हीच विक्रम मोडलेले आहेत. आणि मग अशी ही लोकप्रिय झालेली मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना टप्पा दोन आपण पुढे जातोय, टप्पा तीन येईल. आणि हेही सांग.
शुभारंभ केलेला आहे. लाडकी सून सुरक्षित सुरक्षित अभियान जो आहे तो शिवसेनेच्या माध्यमातून आपल्या हस्ते त्याचा शुभारंभ करण्यात आला.
हे काही ज्या काही अत्याचाराच्या गोष्टी आपण पाहतो, घटना पाहतो आणि खऱ्या अर्थाने शिवसेना ही नेहमी महिलांच्या रक्षणासाठी उभी राहते, आपल्या लाडक्या बहिणींसाठी उभी राहते. तसंच लाडकी सून आणि जे सुरक्षित सून हे अभियान या ठिकाणी शिवसेनेने सुरू केलेलं आहे. लाडक्या सुनेचं रक्षण हेच शिवसेनेचं वचन, ही भूमिका शिवसेनेने घेतलेली आहे आणि ज्या ज्या ठिकाणी अशा प्रकारची घटना घडतील त्या त्या ठिकाणी आमच्या महिला आघाडीच्या रणरागिणी त्या ठिकाणी मदतीला पोहोचतील.
सर, ज्याप्रमाणे तुम्ही सांगितलेलं आहे की ज्या ज्या ठिकाणी आपण गेलेला आहात त्या त्या ठिकाणी दिघे आनंद दिघे यांचं नाव घेतलं गेलं, ते असते तर अशा घटना घडल्या नसत्या, त्यामुळे तुम्ही ठाण्यातून हा शुभारंभ केलेला.
हा ठाण्यामधून शुभारंभ करण्याचं कारण एवढंच की धर्मवीर आनंद दिघे साहेबांच्या काळात देखील ज्या ज्या ठिकाणी अशा प्रकारचे अन्याय अत्याचार होत होते त्यांना तात्काळ त्या ठिकाणी दिलासा देण्याचं काम दिघे साहेब करायचे, त्यांना न्याय दे मिळवून द्यायचं काम करायचे. आणि म्हणून मी अनेक ठिकाणी गेलो, पुण्यात देखील गेलो, त्यावेळेस त्या परिवाराने आवर्जून आनंद दिघे साहेबांचं नाव घेतलं आणि म्हणूनच आज ठाण्याच्या आनंद दिघे साहेबांच्या आनंद आश्रमातून याची सुरुवात होते. एक टीम बसेल आणि त्या ठिकाणी एक हेल्पलाईन नंबर असतील, त्याचबरोबर ईमेल I D develop आपण करू, व्हॉट्सअप आपण डेव हे करू आणि त्यामुळे तिथं त्यांना तक्रारी करता येतील आणि बिलकुल त्याची गुप्तता पाळली जाईल आणि त्या जिथं अन्याय झाला आहे त्यांना न्याय देण्याचं काम शिवसेनेच्या माध्यमातून होईल.
शिवसेनेची महिला आघाडी याच्यासाठी पूर्णपणे उतरणार आहे आणि यामुळे शिवसेना महाराष्ट्रामध्ये घरोघरी देखील पोहोचणार आहे. कशा प्रकारे हे अभियान असेल, काय नंबर त्या महिलांना देण्यात येणार आहे?
नंबर त्यांना आपण मगाशीच पण दिले, नंबर पण मी सांगतो आपल्याला, double eight two double eight six double two double eight. दुसरा नंबर आहे double eight two double eight nine double two double eight. हे फोन नंबरही आहेत आणि हेल्पलाईन देखील सुरू होईल, ईमेल I डीवर देखील आपल्याला तक्रार करता येईल आणि त्यामुळे ही बिलकुल याच्यामध्ये एक ज्या ज्या ठिकाणी अशा प्रकारच्या घटना घडतील तिथं त्यांना न्याय देण्याचं काम या ठिकाणी शिवसेना करेल.
सर, विशेष शिंदेने देखील एक गोड प्रश्न विचारला, लाडक्या सासूंचा काय?
हिंदी
लाडक्या सर.
लाडक्या म्हणजे ज्या सासू आपल्या सुनांना चांगलं सांभाळतात त्यांचाही एक सन्मानाचा कार्यक्रम घेतला जाईल, जेणेकरून इतर लोकांनाही तो आदर्श ठरेल.
ओके.
हिंदी सर, लाडली बहू के लिए भी आपने अब योजना, जैसे कि लाडकी बहन थी, लाडकी शेतकरी थी, लाडकी बेटे थे और इसके बाद लाडली बहू का भी आपने योजना लाया है.
ओके, हिंदी.
किस तरीके से इसकी शुरुआत ठाणे से हुई? दिघे साहब किस तरीके से कहा करते थे थाने में महिलाओं की सुरक्षा को लेकर सबसे पहले शिवसेना आगे रहती, आज आप ही के माध्यम से उसकी शुरुआत की गई है.
महिलाओं की सुरक्षा के लिए शिवसेना हमेशा आगे रही है. हिंदू हृदय सम्राट बाला साहेब ठाकरे जी भी कहते थे, आनंद दिघे साहब भी कहते थे कि आ, महिला सुरक्षित तो परिवार सुरक्षित, और इसीलिए ये अभियान ठाणे में से शुरू हो रहा है और इसकी शुरुआत, इस अभियान की शुरुआत हुई है. नंबर भी दो जो है वो यहाँ पर दिए हैं और व्हाट्सअप भी होगा, ईमेल भी होगा और हेल्पलाइन भी होगी। ये सब जो सिस्टम है वो पूरी तरह लागू होगी और इसमें जहाँ जहाँ अन्याय होगा, जहाँ ऐसे प्रकार होंगे, वहाँ पर हमारी महिला आघाड़ी शिवसेना की वहाँ मदद करेगी, शिवसेना मदद करेगी और आ, कहीं पर भी अन्याय ना हो इसकी पूरी तरह आ, आ, ये करेगी, कोशिश करेगी।
सर, महिला को सक्षमीकरण करने का शिवसेना का उद्देश्य था. बाळासाहेब ठाकरे हो, धर्मवीर आनंद दिघे हो, इस उद्देश्य के बाद ये आप भी जो है इसी योजना ऐसे नए नए ला रहे हैं, क्या कहेंगे?
नहीं, लाडली बहन योजना भी लाई है ना, लाडली बहन योजना जैसे लाई है ऐसे लाडली बहन सुरक्षित बहन वो भी योजना लाई. अभी लाडकी लाडली बहू जो अन्याय हो रहा है इसलिए हमें ये करने की आवश्यकता है, समाज की ज़रूरत है और इसीलिए इसका ये अभियान हमने शुरू किया है. निश्चित रूप से इसे काफ़ी लोगों को राहत मिलेगी और समाज में एक अच्छा मैसेज जाएगा.
सर लाडली सर, लाडली सास के लिए कुछ सरकार करने वाली है?
अभी जो आ, सास बहू के साथ अच्छी रहती है उनका भी सम्मान करने का एक कार्यक्रम लेना, ऐसी भी मांग हुई है. तो ऐसा करने से आ, समाज में एक अच्छा मैसेज जाएगा और सभी आ, लोग एक दूसरे से, सास भी बहू से अच्छी रहेगी, बहू भी सास से अच्छी रहेगी.